मला 1,48,000 मतदान असेल तर त्यांना निम्म्याहूनही कमी, इतकं कमी मतदानाने त्यांना दोन्ही वेळेला पराभूत केलेला आहे. खरं तर या व्यक्तीची अत्यंत मलिन प्रतिमा आहे. तुम्ही आज कोणालाही नाशिकमध्ये विचारलं तर एकही म्हणजे लहान व्यक्ती सुद्धा त्यांच्याबद्दल चांगलं कोणीही सांगणार नाही. निवडणुकीमध्ये ज्या वेळेला आमचे कार्यकर्ते प्रचार करत होते त्यावेळेला जे कार्यकर्ते पुढे यायचे प्रचार करायला त्यांना खूप मोठ्या प्रमाणात त्रास दिला. मग त्यांच्या कार्यकर्त्यांकडून धमकावणं असेल, त्यांना काहीतरी बोलणं असेल, चिडवणं असेल किंवा विविध प्रकारचे त्रास या निवडणुकीत खूप मोठ्या प्रमाणात सगळ्या कार्यकर्त्यांनी सहन केले. हे जरी झालं तरी त्या निवडणुकीत त्यांनी पाहिलं की किती मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते हे सगळे पेटून उठले होते, कारण समोर बडगुजर होते, त्यांना कुठलंही जनमत नाही, जनाधार नाही. त्यांचा निवडणुकीत आपण प्रचार पाहिला असेल की त्यांनी अत्यंत खालच्या स्तराला जाऊन आमचे जे वरिष्ठ नेते आहेत त्यांच्यावर त्यांनी टीका केली. मग मोदीजी असतील किंवा अमित शहाजी असतील, आमचे राज्यातले नेते असतील, यांच्याविषयी अत्यंत खालच्या स्तराची टीका त्यांनी त्यावेळेला केली. त्याचबरोबर जवळपास 17 गुन्हे ज्या व्यक्तीवर दाखल आहे अशा व्यक्तीने भारतीय जनता पार्टीत येण्याचा विचार सुद्धा करू नये, कारण त्यांनी आम्ही नेहमी हिंदुत्व हा मुद्दा घेऊन पुढे जात असतो, परंतु देशद्रोही अशी प्रतिमा ज्याची आहे सलीम कुत्ता याच्याबरोबर नाचण्याचा व्हिडिओ आपण सगळ्यांनी व्हायरल झालेला निवडणुकीत पाहिला. आणि त्याचबरोबर आमच्या सिडकोमधल्या एका कार्यकर्त्या प्रशांत जाधव यांच्यावर त्यांनी गोळीबार केला. त्या व्यक्तीची प्रकृती चांगली असल्यामुळे तो वाचला, नाही तर कदाचित.